Karanja तालुक्यातील गावोगावी दशपर्णी अर्क होणार शेतकऱ्यांना लाभदायक, शेती होणार सुजलाम सुफलाम. तहसीलदार कुणाल जालटे यांच्या उपस्थितीमध्ये बलराम शेतकरी गटाने बनवला दोन हजार दोनशे लिटर दशपर्णी अर्क. Karanja Lad प्रतिनिधी फिरोज जट्टावाले. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. पाणी फाउंडेशन आयोजित फार्मर कप स्पर्धेमध्ये दोनद बुद्रुक येथील बलराम शेतकरी गटाने मागील वर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असा दशपर्णी अर्क तयार केला आहे. या अर्कासाठी लागणारा दहा प्रकारचा पाला व इतर साहित्य एकमेकांना मदत करत गटातील शेतकऱ्यांनी जमा केले व एकत्र येऊन अकरा टाक्या म्हणजेच दोन हजार दोनशे लिटर दशपर्णी अर्क तयार केला. हा अर्क तयार करतेवेळी आवर्जून तालुक्याचे तहसीलदार कुणाल झालटे सर तसेच तालुका कृषी अधिकारी रवींद्र जटाडे उपस्थित होते. झालटे यांनी शेतकरी एवढ्या मेहनतीने हा जो दशपर्णी अर्क तयार करत आहे त्याबद्दल त्यांचे कौतुक केले. तसेच तालुक्यातील इतर सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले की त्यांनी सुद्धा बहुमूल्य असा दशपर्णी अर्क तयार करावा. आपण सुद्धा विषमुक्त शेतीकडे पाहिले पहिले पाऊल टाकावे. यातून नुसते विषमुक्त उत्पादन मिळणार नाही तर फवारणीवर होणारा प्रचंड खर्च सुद्धा वाचणार आहे. तसेच आपलं जे उत्पादन आहे ते विषमुक्त तयार होणार आहे. तालुका कृषी अधिकारी यांनी सुद्धा बलराम शेतकरी गटाला शुभेच्छा देत त्यांच्या कामाचे कौतुक केले. या कामामध्ये शेतकऱ्यांना तहसीलदार झालटे, तालुका कृषी अधिकारी जटाडे तसेच मंडळ कृषी अधिकारी ढोकणे यांनी दशपर्णी अर्क बनविण्याकरिता गटाला मदत करत शेतकऱ्यांसोबत सहभाग नोंदवला व शेतकऱ्यांचा उत्साह वाढवला. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये प्रतिनिधी फिरोज जट्टावाले तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
कुणाल झालटे, तहसीलदार कारंजा. माझे मित्र श्री रवींद्र लोखंडे साहेब हे पाणी फाउंडेशनचे सक्रिय त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत आणि पाणी फाउंडेशनच्या अंतर्गत फार्मर्स कप ही एक स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केली जाते. सदर स्पर्धेच्या अनुषंगाने बलराम शेतकरी गट दोनद बुद्रुक यांचा आज एक दशपर्णी अर्क नावाचा जो उपक्रम आहे तो ते या ठिकाणी राबवत आहेत. त्याच्यामध्ये दहा जे वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती आहेत की ज्या विषारी स्वरूपाच्या आहेत, ज्याच्या अर्क तयार करून त्याचं जे पीक आहे त्याच्यावर फवारणी केली जाते. तर त्यात आज या ठिकाणी निर्मितीचा शुभारंभ होता. त्या अनुषंगाने मी या ठिकाणी भेट दिली. याचे मागचे जे रिझल्ट्स आहेत दशपर्णी अर्काचे ते बघितले तर मागच्या वर्षी जवळपास एक अठरा ते वीस हजार शेतकऱ्यांनी याचा त्या ठिकाणी उपयोग केला असल्याची या ठिकाणी मला माहिती मिळाली. आणि निश्चितच एक विषमुक्त शेती म्हणून ज्याला आपल्याला म्हणता येईल, सेंद्रिय प्रकारची जी शेती आहे त्याच्यामध्ये रासायनिक खताचा कमीत कमी वापर करून सेंद्रिय बाबी ज्या आहेत ज्या आपल्या पुरातन काळामध्ये वापरल्या जात होत्या तर त्याचा निश्चित वापर करून एक विषमुक्त अन्नधान्य जे आहे, विषमुक्त जे काही फळं असतील ते आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मिळतील. आणि निश्चितच हे जे काही हायब्रिड स्वरूपाचं आपण आज जे काही खात आहे तर त्याला कुठेतरी मात करून आपण सेंद्रिय ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपण भर दिला पाहिजे. अशा दृष्टिकोनातून एक चांगला दृष्टिकोन, एक उदात्त दृष्टिकोन घेऊन पाणी फाउंडेशन हे एक अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी करत आहे. त्यांच्या या कार्यक्रमाला मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यात जास्तीत जास्त लोकांनी ह्या दशपर्णी अर्क असेल किंवा पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही सेंद्रिय शेतीबद्दल जे काही उपक्रम राबवले जातात त्याचा निश्चित लाभ घ्यावा अशा प्रकारचं आवाहन मी या माध्यमातून करतो. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम या संस्थेच्या मार्फत परत राबवले जावेत जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी गट यामध्ये समाविष्ट व्हावे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये ही माहिती पोहोचावी याकरता सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त शेतकरी याचा लाभ घेतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. Thank you.
नमस्कार, मी रवींद्र जटाळे, तालुका कृषी अधिकारी Karanja Lad. चालू वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस सत्यमेव जयते फार्मर फार्मर कप स्पर्धा या अंतर्गत आमच्या येथे दोनच बुद्रुक येथील बलराम शेतकरी गट या गटाने दशपर्णी अर्क तयार करण्याचं जे आज काम चालू केलेलं आहे. मागील वर्षी पण बलराम गटाने सत्यमेव फार्मर गटा स्पर्धेमध्ये पारितोषिक घेतलेलं आहे आणि त्याचप्रमाणे चालू वर्षी पण उत्साहाने हा गट आता कामाला लागलेला आहे आणि सुरुवात त्यांनी दशपर्णी अर्कापासून चालू केलेली आहे. आपण पाहत आहे की मोठ्या जोमाने उत्साहाने सर्व शेतकरी मंडळी हे गट दशपर्णी अर्काची तयारी करत.